शाळा कॉलेजच्या शेवटच्या दिवशी ना अशी हवा करू की सर मॅडम बघतच बसतील अशी एक इच्छा प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात असते. अर्थात हवा करायची म्हणजे बेंच तोडणे, बल्ब फोडणे, बाईक्सवर काहीतरी चित्र काढणे असा अर्थ काढणाऱ्या अवलियांची संख्या जास्त असते. पण तरी काही असे विद्यार्थी असतात की ज्यांना शिक्षकांना भेटवस्तू देऊन त्यांच्यासाठी कविता करून, एखादा डान्स करून हा शेवटचा दिवस साजरा करायचा असतो. विचार वेगळे असले तरी हे दोन्ही गट त्या त्या वर्गाची शान असतात हे मान्य करावं लागेल. सध्या व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये या दोन्ही गटांचं प्रतिनिधित्व करणारी एक विद्यार्थिनी बघायला मिळते. कॉलेजच्या शिक्षकांसमोर साडी नेसून तिनं केलेला पराक्रम पाहून शिक्षकांच्या चेहऱ्यावर जो काही भाव आलाय तो तर खरोखरच पाहण्याजोगा आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये बघून अंदाज येतोय की एका कॉलेजच्या फेअरवेल किंवा पारंपरिक दिनाच्या निमित्तानं सगळे गोळा झालेले आहेत. एका सोफ्यावर तीन शिक्षिका बसलेल्या आहेत. अन्य विद्यार्थी आजूबाजूला गोंगाटा सुरू आहे त्यांचा. इतक्यात रील बनवण्याच्या हेतूनं एक साडी नेसलेली विद्यार्थिनी तिथे येते. तिची कुणीतरी मैत्रीणच कदाचित हा व्हिडिओ शूट करते असं वाटतंय. शिक्षकांनी आधी काय चालू आहे याचा थांग पत्ता नसतो व तितक्यात ही काळी साडी नेसलेली विद्यार्थिनी चक्क उलटी उडी मारते. तिला हवेत पाहून तिथं शिक्षकांचा काळीज अक्षरशः हातात येतं. हाताचा आधार घेत जेव्हा विद्यार्थिनी पुन्हा सरळ उभी राहते तेव्हा आपल्या मॅडमची प्रतिक्रिया बघून ती पण हसायला लागते. हा viral video सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल झाल्यापासून या व्हिडिओला आतापर्यंत 9 लाखांहून अधिक जणांनी पाहिलेला आहे. तसंच अनेकांनी तिच्या या व्हिडिओवरती कमेंट्स करत आपली प्रतिक्रिया देखील नोंदवलेली आहे. यावरती तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा.